महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे माजी ओबीसी जिल्हाध्यक्ष श्री दिनेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुक्यातील अस्पी विद्यालय उचाट येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल आणि इतर शालेय साहित्याचे सेट वितरित करण्यात आले. या उपयुक्त साहित्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासात नक्कीच मदत होणार आहे. कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, ज्येष्ठ कार्यकर्ते बाबाजी काठोरे, सुशील अवसरकर तसेच मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. दिनेश पाटील यांनी वाढदिवस साजरा करताना सामाजिक बांधिलकी जपणारा एक आदर्श उपक्रम राबविला असून शैक्षणिक मदत ही फक्त तात्पुरती मदत नसून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पायरी आहे, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. चालू घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.